नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गवारची भाजी. तर इथे मी गवार घेतलेली आहे, स्वच्छ धुवून मोडून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी कांदे घेतलेले आहे दोन बारीक चिरून, टोमॅटो घेतलेला आहे, ओला नारळाचा किस घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, गरम मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. तर कढईत आपण तेल गरम करूया आणि त्याच्यावर छान अशी आपली गवार भाजून घेऊया. तरी इथे मी गवार घातलेली आहे आणि ती छान अशी आपण भाजून घेऊया. तर बघू शकता गवार आपली छान अशी भाजत आलेली आहे. तर या पद्धतीने ही गवार मी भाजून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता मी ती प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर गवार मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा कढईत मी तेल घातलेलं आहे फोडणीसाठी. तर तेल आपलं गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये कांदा घालूया आणि कांदा देखील आपण छान असा परतून घेऊया. तर कांदा आपला परतून झाला आहे. तर आता मी त्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे. तर हिरवी मिरची पण दोन मिनिटावर आपण परतून घेऊया आणि त्यामध्ये मी आता टोमॅटो घालणार आहे. तर तो टोमॅटोचे मी काप थोडे जाड ठेवलेले आहेत आणि टोमॅटो आपण जास्त परतायचे नाहीत, नाहीतर आपला टोमॅटोचा सगळा लाल कलर असतो तो आपल्या भाजीला उतरेल. तर त्यामध्ये मी लगेचच हळद घातलेली आहे. आता गरम मसाला घालणार आहे आणि ते देखील मी कच्चा वास जाईपर्यंत दोन मिनिटावर परतून घेणार आहे. आता हे छान आपलं परतून झालेलं आहे. तर त्यामध्येच मी मीठ घातलेलं आहे. मीठ आपण फोडणीमध्ये घातलं तर छान असं आपल्या भाजीला लागतं. तर मीठ देखील परतून झालं आहे. आता आपली गवार घालूया आणि ती देखील छान अशी आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता किती कलरफुल आपली भाजी झाली आहे आणि छान दिसते. तर आता मी या पद्धतीने सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरच आपण ओला नारळाचा किस घालूया आणि तो देखील एक मिनिटभर परतून घेऊया.
तर आता आपलं किस देखील परतून झालेलं आहे. आता मी झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे अर्धा ग्लास पाणी घालून. तर छान अशी आपली पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूया. बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे छान अशी. तर किती छान झाली आहे भाजी, कलरफुल आणि मस्त अशी मीडियममध्ये शिजलेली आहे, अति पण शिजलेली नाही आहे, अगदी सुटसुटीत अशी झालेली आहे. शाळेच्या टिफिनसाठी किंवा मग ऑफिसच्या टिफिनसाठी अगदी छान अशी भाजी आहे. आणि ही बघू शकता आपण प्लेटमध्ये काढून घेतोय. तर किती छान दिसते भाजी आणि सुटसुटीत अशी झालेली आहे आणि खाण्यासाठी पण खूप चविष्ट झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि कशी भाजी झाली आहे ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या नवीन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.